नमस्कार मित्रांनो, आर एस एम ऑनलाईनमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, येत्या तीस एप्रिलपर्यंत आपल्या रेशन कार्डला kyc पूर्ण करा, नाहीतर आपले रेशन कार्ड होईल कायमचे बंद. रेशन कार्डला kyc पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारने मुदतवाढ दिलेली आहे. तारीख आहे तीस एप्रिल. मात्र ही अंतिम संधी असल्याचे सांगितले गेले आहे. याच्यापुढे तारीख वाढ होणार नाही. प्रत्येक रेशन कार्ड धारकासाठी kyc ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. आजपर्यंत चार वेळा मुदतवाढ देण्यात आलेली आहे, परंतु आज केलेली मुदतवाढ ही अंतिम आहे. त्यासाठी आपण आपल्या रेशन कार्डला नक्की kyc करा, नाहीतर आपले रेशन कार्ड कायमचे बंद करण्यात येईल. ज्यांचे kyc दिलेल्या का तारखेत पूर्ण क होणार नाही त्यांना मिळणारे mofatdhany, सरकारी अनुदान आणि रेशन कार्डसुद्धा त्यांचे बंद करण्यात येईल. ज्यांनी आजपर्यंत kyc पूर्ण केलेली नाही त्यांच्यासाठी ही अंतिम संधी आहे. रेशन कार्डला kyc पूर्ण करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे पर्याय हे आपल्याला दिलेले आहेत. नागरिक आपल्या सोयीनुसार कोणत्याही पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑफलाईन पद्धतीसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल. तेथे रेशन कार्ड आणि आधार कार्डची प्रत घेऊन तुम्हाला बायोमेट्रिक मशीनवरती तुमच्या बोटांचे ठसे द्यावे लागतील. पडताळणी होऊन तुमचे व्हेरिफिकेशन हे पूर्ण होईल. आणि ऑनलाईन पद्धतीसाठी तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनवर मेरा kyc हे ॲप डाउनलोड करावे लागेल. ॲप उघडल्यानंतर तुम्हाला तुमचे राज्य निवड करून तुमचा आधार क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर ॲपद्वारे तुमच्या चेहऱ्याची पडताळणी करून व्हेरिफिकेशन होऊन तुमच्या kyc ही घरीच पूर्ण होणार आहे. त्या रेशनधारकांनी आजपर्यंत kyc केलेली नाही त्यांनी या संधीचा फायदा घेऊन तीस एप्रिलपर्यंत kyc पूर्ण करा व आपले रेशन कार्ड बंद होण्यापासून वाचवा. अधिक माहितीसाठी किंवा नवनवीन सरकारी योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर.